हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे, आपण वेटरनरीबद्दल डिस्कस करणार आहोत. लवकरच वेटरनरीचं रजिस्ट्रेशन सुरू होणार आहे, म्हणजेच 2024ची काउन्सिलिंग लवकरच सुरू होणार आहे. रिनीट ही होणार नाही, आताच क्लिअर करतो, कारण की वेटरनरीचं नोटिफिकेशन आलेलं आहे. त्याच्यामध्ये डेट्स त्यांनी दिलेले आहेत, त्यांची काउन्सिलिंग कधी सुरू होणार आहे आणि केव्हा संपणार आहे, म्हणजे रजिस्ट्रेशनची डेट आलेली आहे. आपण ते सर्व ओव्हरऑल डिस्कस करणार आहोत. आणि आपण काय काय डिस्कस करणार आहोत, 71 सीट्स ॲड झालेले आहेत नव्याने, नवीन कॉलेज येणार नाही आहे. खूप जण म्हणत होते अकोल्याचं कॉलेज येणार आहे, तर कॉलेज येणार नाही. त्या सीट्स 71 ज्या सीट्स आहेत त्या 5 कॉलेज आहेत ना, त्यामध्ये ॲड झालेले आहेत. मी तुम्हाला सर्व ओव्हरऑल डिस्कस करून सांगेल. त्यानंतर आपण रजिस्ट्रेशन फीस किती आहे, रजिस्ट्रेशनची लास्ट डेट काय आहे, रजिस्ट्रेशनसाठी डॉक्युमेंट्स कोणते लागतात, ओव्हरऑल सर्व आपण डिस्कस करणार आहोत. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे, BVSc AH वेटरनरीचे काउन्सिलिंग स्टार्ट होणार आहे. 2024ची काउन्सिलिंग पहिली स्टार्ट होणार आहे वेटरनरीची. 2023ला देखील वेटरनरीचीच काउन्सिलिंग स्टार्ट झाली होती आणि 2024ची देखील वेटरनरीची काउन्सिलिंग स्टार्ट होणार आहे. आपण आता डेट्स पाहू. ओके, सो गाईज, अगोदर सांगतो तुम्हाला, 71 ज्या सीट्स येणार होत्या, म्हणजे आलेल्या आहेत, 71 सीट्स ज्या आलेल्या आहेत ते कॉलेजमध्ये ॲड झालेले आहेत. नवीन कॉलेज येणार नाही, नवीन कॉलेजचे कोणतेही अपडेट आलेले नाही आहेत माफसूच्या वेबसाईटवरती, नवीन कॉलेज येणार नाही आहे, आताच क्लिअर करतो. अकोल्याचं कॉलेज खूप जण म्हणत होते अकोल्याचं कॉलेज येणार आहे, तर ते कॉलेज येणार नाही. 71 सीट जे आहेत ते आपल्या 5 कॉलेज आहेत ना, त्याच्यामध्ये ॲड झालेले आहेत आणि ते कशा पद्धतीने मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडिंगला सांगेल. ओके, आलं लक्षात? आता सगळ्यात पहिल्यांदा आहे ना रजिस्ट्रेशन डेट पाहू. रजिस्ट्रेशन डेट काय आहे वेटरनरीची. ओके, 25/6/2024, 25/6/2024 पासून वेटरनरीचे रजिस्ट्रेशन सुरू होणार आहे, म्हणजेच 2024ची काउन्सिलिंग सुरू होणार आहे वेटरनरीची, BVSc वेटरनरीची, म्हणजे ॲनिमल फिशरी, जनावरांचा डॉक्टर. ओके, 7/7/2024, 7/7/2024 आपल्याला 7/7/2024 पर्यंत रजिस्ट्रेशन कंप्लीट करायचे आहे. ज्या विद्यार्थ्यांना वेटरनरीमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे असे विद्यार्थी रजिस्ट्रेशन करू शकतात. एक साधारणतः 455 ते 51 सीट्स आहेत, 455 ते 51 सीट्ससाठी आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांना जास्त कॉम्पिटिशन नसतं, आलं लक्षात? जास्त कॉम्पिटिशन नसते या ठिकाणी. ओके, आलं लक्षात? डेट समजले तुम्हाला. आता आपण रजिस्ट्रेशनची लागणारी फीस पाहू. ओके, ओपनसाठी किती आहे? ओपनसाठी 1000 रुपये आहे, 1000, ओपनसाठी 1000 फीस आहे. आणि ऑल कॅटेगरी जे असेल NT1, NT2, NT3, VJ, SC, ST, OBC ज्या कॅटेगरी आहेत त्या कॅटेगरीसाठी 700 रुपये फीस राहील. 700 रुपये फीस राहील. काही अडचण नाही आहे, कोणतेही विद्यार्थी रजिस्ट्रेशन करू शकतात. ट्राय करायचं, काय प्रॉब्लेम नाही आहे. 700 ते 1000 जास्त नाही आहेत. व जस्ट तुम्ही काउन्सिलिंग करायची म्हणून करू शकतात. एक साधारणतः 330च्या पुढचे पण विद्यार्थी ट्राय करू शकतात बरं का. आता ते कसे मी तुम्हाला रिझर्वेशननुसार सांगेल. ओके, त्यानंतर आपण आता रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स, आता वेटरनरीसाठी डॉक्युमेंट्स कोणते कोणते लागतात आपण ते पाहू. ओके, डॉक्युमेंट्स रिक्वायर्ड कोणते कोणते आहेत? फोटो आणि सिग्नेचर. फोटो आणि सिग्नेचर ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरायला सुरुवात करताल, सर्व इन्फॉर्मेशन फिल करताल, त्यावेळेस तुम्हाला आहे ना फोटो सिग्नेचर पहिल्या स्टेपला लागणार. फोटो सिग्नेचर अपलोड केल्यानंतर तुमचा पासवर्ड आणि युजर ID येईल आणि त्यानंतर तुमचे पुढचे डॉक्युमेंट्स लागणार. सेकंड आहे 10वीची मार्कशीट आणि 12वीची मार्कशीट, 10वीची मार्कशीट आणि 12वीची मार्कशीट. त्यानंतर नॅशनॅलिटी कम डोमासाईल सर्टिफिकेट, रहिवासी प्रमाणपत्र. त्यानंतर लिव्हिंग सर्टिफिकेट म्हणजेच तुमचा 12वीचा TC किंवा तुम्ही जर शिकत असाल त्या ठिकाणचा TC. Okay, त्यानंतर कॅटेगरी सर्टिफिकेट. कॅटेगरी सर्टिफिकेट म्हणजे NT1, NT2, NT3, OBC जे असतील त्यांना नॉन क्रिमिनल लागतं, SC ST ला कास्ट सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी लागते आणि ॲज वेल ॲज त्यांना देखील व्हॅलिडिटी लागते. आलं लक्षात? त्यानंतर नीट UGचं स्कोअर कार्ड 2024चं. आता या ठिकाणी थोडीशी प्रॉब्लेम आहे. या ठिकाणी थोडीशी काय प्रॉब्लेम आहे, आता एक साधारणतः अशी न्यूज आलेली आहे, 30 जूनला आहे ना रिझल्ट हा परत डिस्प्ले होणार आहे. 30 जूनला रिझल्ट हा परत डिस्प्ले होणार आहे. तर तोपर्यंत आपल्याला हा फॉर्म भरायचा का नाही ते तुम्हाला मी पुढे सांगेल. पण 30 जूनपर्यंत रिझल्ट अपडेट होणार आहे. म्हणजे 30 तारखेला आपले परत नव्याने जर स्कोअर कार्ड येत असतील तर तुम्हाला आहे ना स्कोअर कार्ड अपलोड करायला प्रॉब्लेम येईल. कारण की तुम्ही आत्ता आलेले जे स्कोअर कार्ड तुम्ही अपलोड केलं आणि नंतर परत रिझल्ट लागला 30 तारखेला, त्यानंतर मग तुम्हाला करेक्शनमध्ये फॉर्म भरावा लागेल. करेक्शन विंडोमध्ये तुम्हाला ते सर्टिफिकेट अपलोड करावे लागेल. त्यामुळे पुढे काय करायचं सांगतो मी तुम्हाला. आलं लक्षात? आता स्पेशल रिझर्वेशन सांगतो तुम्हाला. AG certificate म्हणजेच ॲग्रिकल्चर सर्टिफिकेट म्हणजे शेतकरी असल्याचा दाखला. त्यानंतर काय आहे PAP, project affected person. त्यानंतर आहे फ्रीडम फायटर, त्यानंतर आहे फ्रीडम फायटर, त्यानंतर आहे डिफेन्स पर्सन, त्यानंतर आहे फिजिकल हँडिकॅप आणि त्यानंतर आहे ऑर्फन. या ठिकाणी तुमचं जे काही रिझर्वेशन असेल तुम्ही ॲड करू शकता. काही विद्यार्थ्यांकडे ॲग्रिकल्चर सर्टिफिकेट असतं, PAP असतं, हे दोन्ही देखील ॲड करू शकतात. काही विद्यार्थ्यांकडे डिफेन्स असतं, ते देखील ॲड करू शकतात. शेतकरी असले ते देखील ॲड करू शकतात. सिक्वेन्स वाईज तुम्ही देऊ शकता. एक साधारणतः या ठिकाणी आहे ना PAP आणि सॉरी PAP मध्येच एक साधारणतः इलिजिबल असलेला विद्यार्थी देखील लागतो PAP सर्टिफिकेटमध्ये. आलं लक्षात? PAP असेल आणि तुमची कॅटेगरी जर ओपन असेल तर एक साधारणतः 200, 250, 300 वाला देखील विद्यार्थी त्या ठिकाणी गेल्या वर्षी लागलेला आहे, PAP असलेलं सर्टिफिकेट. ओके, आताच क्लिअर करतो. ठीक आहे. त्यानंतर पाहू आपण वेटरनरीचे कॉलेज किती आहेत. आता जी तुम्ही काय प्रोसेस करणार आहात वेटरनरीसाठी ते कॉलेज किती आहेत ते जस्ट ओव्हरऑल मी तुम्हाला शेअर करेल. त्यामध्ये सीट्स किती आहेत आणि त्यांचे रिजन काय आहेत ते डिस्कस करेल आणि 71 ज्या सीट्स आहेत कोणत्या कॉलेजला किती जागा देण्यात आलेल्या आहेत आपण ते डिस्कस करू. आताच क्लिअर करतो. एक साधारणतः 58,000 कॉलेजची फीस आहे, प्रत्येक कॉलेजची फीस 58,000 आहे. कॅटेगरीनुसार मायनस होते, ओपनला 58,000 पडते. ठीक आहे. वेटरनरीचे कॉलेज कोणते कोणते आहेत आणि रिजन कोणते कोणते आहेत. रिजन ए मध्ये नागपूरचं कॉलेज येतं, रिजन ए मध्ये नागपूरचं कॉलेज येतं. आता त्या ठिकाणी 100 जागा आहेत. हा, अगोदर 2023ला 80 जागा होत्या अगोदरच्या काउन्सिलिंगला, म्हणजेच या ठिकाणी 20 जागा वाढलेल्या आहेत, 20 जागा ऍड करण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर रिजन ए मध्ये नागपूर येतं, रिजन बी मध्ये बॉम्बे मुंबईचं कॉलेज येतं. या ठिकाणी 100 सीट्स होत्या आणि 100 सीट्स होते, नो चेंज, काही प्रॉब्लेम नाहीये. या ठिकाणी पुन्हा रिजन सी मध्ये सातारा म्हणजेच शिरवळ कॉलेज येतं, साताऱ्याचं शिरवळचं कॉलेज येतं. या ठिकाणी अगोदर 60 सीट्स होत्या, आता या ठिकाणी 15 वाढवण्यात आलेल्या आहेत, म्हणजे टोटल 75 जागा आहेत सातारा शिरवळमध्ये. ओके, त्यानंतर region D Marathwada, region D मध्ये परभणी आणि उदगीर कॉलेज येतं, परभणी आणि उदगीर कॉलेज येतं. या ठिकाणी परभणीमध्ये 100 जागा आहेत आता, म्हणजे या ठिकाणी आहे ना अगोदर 80 होत्या, 20 वाढवण्यात आलेल्या आहेत. आणि उदगीरमध्ये साधारणतः 64 जागा होत्या, 16 जागा वाढवण्यात आल्या, म्हणजे 80 सीट्स वाढलेले आहेत. हे रिजन्स आहेत. आता कट ऑफ आणि रिजन्सची पूर्ण डिस्क्रिप्शन, म्हणजे तुम्ही कोणत्या सिटीमधले कोणत्या रिजनमध्ये आहात, मी आपल्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये त्या व्हिडिओची लिंक पाठवेल, तुम्ही ते चेक करा, म्हणजे तुम्ही कोणत्या रिजनमध्ये येतात आणि कट ऑफ काय आहे. कारण की या ठिकाणी 70% आणि 30% कोटा आहे, 70% आणि 30%, म्हणजे ज्या विद्यार्थ्याची बारावी ज्या जिल्ह्यात झालेली आहे ते विद्यार्थी 70% त्याच्यामध्ये येणार आणि दुसरे विद्यार्थी 30% येणार, म्हणजे दुसऱ्या सिटीमध्ये. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर आता काही ॲडवाईस आहेत तुम्हाला शेअर करतो, म्हणजे ते थोडंसं इम्पॉर्टंटच आहे, थोडंसं लक्ष राहू द्या. ॲडवाईस काय आहे, नॉट आता फॉर्म आहे ना, फॉर्म भरायचा नाही 30 जूनपर्यंत, फॉर्म हा कोणीही भरायचा नाही, भरायचा असेल भरू शकतात, काय अडचण नाही आहे. पण नीटच्या स्कोर कार्डचं काय करणार, जर परत रिझल्ट लागला 30 तारखेला तर तुम्हाला परत अपलोड करावं लागेल, ते पण करेक्शनमध्ये. त्यापेक्षा आहे ना तुम्ही 1 तारखेला फॉर्म भरू शकतात, कारण की 1 ते 7 एक साधारणतः 7 दिवस भेटतात तुम्हाला फॉर्म भरायला, त्यामुळे तुम्ही 1 ते 7च्या दरम्यान फॉर्म भरू शकता. ओके, इन केस तुम्हाला फॉर्म जर भरायची इच्छा असेल भरू शकतात, काय प्रॉब्लेम नाही, पण सबमिट करू नका, पण सबमिट करू नका तुमचं डॉक्युमेंट्स येईपर्यंत. सबमिट करायची काय गरज नाही. ज्यावेळेस तुमचं स्कोअर कार्ड येईल त्यावेळेस तुम्ही सबमिट करू शकता, कारण की एक तारखेला किंवा 2 तारखेला देखील सबमिट केलं तरी काय प्रॉब्लेम नाही. फक्त रजिस्ट्रेशन करून ठेवा, फक्त डॉक्युमेंट्स वगैरे ॲड नका करू, फक्त आलं लक्षात, ठीक आहे. त्यानंतर आता काही विद्यार्थ्यांचं म्हणणं कसं आहे, काही विद्यार्थ्यांचं म्हणणं असं आहे, सर आम्हाला चांगला स्कोअर आलेला आहे पण आम्हाला आहे ना दुसऱ्या रिजनमधले आम्हाला कॉलेज पाहिजे, म्हणजे आमच्या रिजनमधले नाही. म्हणजे लाईक समजा मराठवाड्याचा एक विद्यार्थी आहे, मराठवाड्याचा विद्यार्थी आहे, त्याला मुंबईचं कॉलेज पाहिजे असेल आणि त्याचा स्कोअर एक साधारणतः 540, 520, 560 असा आहे आणि त्याला वेटरनरी करायचं आहे आणि तो विद्यार्थी मराठवाड्याचा आहे आणि त्याला जायचं आहे मुंबईच्या रिजन कोट्यामध्ये. मुंबईचं कोणतं आहे बी मध्ये, तो आहे डी मध्ये, डी मधून त्याला बी मध्ये जायचं असेल तर त्याला आहे ना त्याच्या स्टेटचा म्हणजे मराठवाड्याचा स्टेटचा पहिला राऊंड जो असेल त्यामध्ये पार्टिसिपेट करायची काही गरज नाहीये, तुम्ही एलिजिबल राहतात, काय प्रॉब्लेम नाही. ज्यावेळेस अदर रिजनचे सुरू होईल त्यावेळेस तुम्ही ते ॲड करून घेऊ शकता, त्याच्यामुळे तुम्हाला काही टेन्शन घ्यायची गरज नाही. ओके, आलं लक्षात? समजा तुम्हाला आपण आज काय काय डिस्कस केलेलं आहे. आता नेक्स्ट व्हिडिओ मी कट ऑफ काढेल, वेटरनरीचा कट ऑफ सेफ स्कोर तुम्हाला शेअर करेल. काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला कॉल करून डिस्कस करू शकता. इन केस माझा नंबर बंद येत असेल किंवा बिझी येत असेल तर तुम्ही मला मेसेज करा, मी तो कॉल करा म्हणून मी तुम्हाला कॉल करेल, काय अडचण नाही. आपल्या काउन्सिलिंगचे ॲडमिशन सुरू झालेले आहेत, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.